राजकारणात कोणच कोणाचे परमनंट मित्र किंवा शत्रू नसतं असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे राजकारणातील नेत्यांचे त्यांच्या पक्षाप्रती निष्ठा आहे का नाही हा प्रश्न निर्माण होत आहे. याचं कारण म्हणजे आजकाल होणारे पक्षांतर. जनतेच्या हितासाठी आपण पक्षांतर करत आहे असे हे नेते म्हणत असतात. मात्र नेत्यांचा कल हा कायमच सत्तेत जाण्यासाठी असतो असं दिसून आलं आहे. सुरुवातीला काँग्रेस आणि राष्ट्रवादी ज्यावेळी सत्तेत होती त्यावेळी अनेक दिग्गज नेते या पक्षात दिसत होते. त्यानंतर भाजप सत्तेत आली आणि आता अनेक दिग्गज नेते हे भाजपमध्ये दिसत आहेत. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक नेते भाजप किंवा महायुतीत प्रवेश करताना दिसत आहेत. मात्र हे पक्षांतर आजचे नाही, हे अनेक काळापासून चालत आलेलं आहे. नक्की कोण आहे ते दिग्गज नेते ज्यांनी अनेक वेळा पक्षांतर केलं आहे, या संदर्भात जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी एपी आणि तुम्ही पाहताय मुद्द्याचं बोला. या यादीतील पहिलं नाव आहे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचं. नारायण राणे यांच्या राजकारणाची सुरुवात ही शिवसेनेतून झाली होती. शिवसेनेत असताना त्यांनी शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री असा प्रवास केला आहे. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो आणि यासाठी नारायण राणे यांचं देखील योगदान आहे. मात्र बाळासाहेब ठाकरे यांनी पक्षप्रमुखाची जबाबदारी ही उद्धव ठाकरे यांच्याकडे दिल्यानंतर नारायण राणे हे नाराज असल्याचं बोललं गेलं होतं. परिणामी दोन हजार पाच मध्ये नारायण राणे यांनी शिवसेना सोडली व त्याच साली त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसमध्ये असताना ते महसूल मंत्री आणि उद्योग मंत्री होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत नारायण राणे यांचा पराभव झाला. कालांतराने राणे काँग्रेसमध्ये अस्वस्थ झाले आणि दोन हजार सतरामध्ये त्यांनी काँग्रेस सोडली आणि महाराष्ट्र स्वाभिमानी पक्षाची स्थापना केली. दोन हजार अठरामध्ये त्यांनी भाजपला पाठिंबा जाहीर केला आणि भाजपच्या उमेदवारीवर राज्यसभेवर निवडून आले. तर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी महाराष्ट्र स्वाभिमानी पक्ष हा भाजपमध्ये विलीन केला आणि स्वतः देखील भाजपवासी झाले. सध्या नारायण राणे हे भाजपचे खासदार आहेत. नारायण राणे यांच्याप्रमाणेच त्यांच्या मुलांचा राजकीय प्रवास आहे. मात्र निलेश राणे यांनी दोन हजार चोवीस मध्ये भाजप सोडून शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. दुसरं नाव आहे ते छगन भुजबळ यांचं. छगन भुजबळ यांच्या राजकारणातील सुरुवात देखील ही शिवसेनेतून झाली होती. शिवसेनेत असताना भुजबळ एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये मुंबई महानगरपालिकेवर नगरसेवक म्हणून निवडून गेले. मात्र कालांतराने शिवसेनेत भुजबळ आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यात मतभेद झाल्याचं सांगण्यात येतं आणि एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भुजबळ यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. त्यानंतर त्याच वर्षी भुजबळ यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. कालांतराने एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शरद पवार यांनी काँग्रेस सोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. शरद पवार यांच्याबरोबरच भुजबळ देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील झाले आणि यानंतर छगन भुजबळ यांनी महाराष्ट्र सरकारमध्ये अनेक काळ कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलं आहे.
तिसरं नाव आहे ते राधाकृष्ण विखे पाटील यांचं. राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यांच्या राजकीय करिअरची सुरुवात ही काँग्रेसमधून केली होती. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ते शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार झाले. मात्र त्यानंतर त्यांनी काँग्रेस सोडली व शिवसेनेत प्रवेश केला आणि एकोणीसशे सत्त्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शिवसेनेच्या तिकिटावर आमदार झाले. दोन हजार चार मधील विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी पुन्हा काँग्रेसमध्ये घरवापसी केली. तर दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात ते पुन्हा काँग्रेसच्या तिकिटावर आमदार झाले. काँग्रेसमध्ये त्यांनी राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून काम पाहिलं आहे. त्याचबरोबर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये ते विरोधी पक्षनेते होते. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी काँग्रेस सोडली आणि भाजपमध्ये प्रवेश केला आणि दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस मध्ये ते भाजपच्या तिकिटावर आमदार झाले. विखे पाटील यांचा काँग्रेस, शिवसेना, भाजप वाया काँग्रेस असा प्रवास राहिला आहे. मात्र ते तब्बल आठ टर्म आपल्या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येत आहेत. चौथं नाव आहे ते राहुल नार्वेकर यांचं. राहुल नार्वेकर यांच्या राजकारणाची सुरुवात ही शिवसेनेतून झाली होती. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने त्यांचं तिकीट नाकारलं. त्यानंतर राहुल नार्वेकर यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि दोन हजार चौदाची मावळ लोकसभा निवडणूक लढवली. मात्र त्यात त्यांचा पराभव झाला. मात्र राष्ट्रवादीने त्यांना विधान परिषदेवर पाठवलं. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राहुल नार्वेकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला व सध्या ते विधानसभेचे अध्यक्ष आहेत. पुढचं नाव आहे ते सुरेश जैन यांचं. माजी मंत्री सुरेश जैन यांनी त्यांच्या राजकारणाची सुरुवात ही काँग्रेसमधून केली होती. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये ते समाजवादी काँग्रेसतर्फे आमदार झाले. एकोणीसशे नव्वद मध्ये शरदचंद्र सिन्हा समाजवादी पक्षातर्फे ते निवडून आले. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ते पुन्हा काँग्रेसतर्फे तर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शिवसेनेतर्फे आमदार झाले. दोन हजार चार मध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या तिकिटावर ते आमदार झाले. तर दोन हजार नऊ मध्ये ते शिवसेनेच्या तिकिटावर आमदार झाले. त्यामुळे सुरेश जैन हे महाराष्ट्रातील सर्वाधिक वेळा पक्षबदल करणाऱ्या नेत्यांच्या यादीत येतात. पुढचं नाव आहे ते गणेश नाईक यांचं. गणेश नाईक यांच्या राजकारणाची सुरुवात ही शिवसेनेतून झाली होती. एकोणीसशे नव्वद मध्ये शिवसेनेच्या तिकिटावर ते आमदार झाले. मात्र एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शरद पवार यांनी राष्ट्रवादीची स्थापना केल्यानंतर गणेश नाईक यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. सध्या गणेश नाईक हे देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये वनमंत्री आहेत. पुढचं नाव आहे ते रवींद्र धंगेकर यांचं. रवींद्र धंगेकर यांच्या राजकारणाची सुरुवात ही शिवसेनेतून झाली होती. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सहा या काळात रवींद्र धंगेकर हे शिवसेनेत होते. मात्र दोन हजार सहा मध्ये ते मनसेत सामील झाले व दोन हजार सतरा पर्यंत मनसैनिक म्हणून काम केलं. दोन हजार सतरा मध्ये ते काँग्रेसमध्ये सामील झाले व पोटनिवडणुकीत आमदार झाले. मात्र त्यानंतर रवींद्र धंगेकर यांचा लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत सलग पराभव झाला. मात्र दोन हजार पंचवीस मध्ये काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन धंगेकर हे शिवसेनेत सामील झाले. रवींद्र धंगेकर यांचा प्रवास शिवसेना मनसे ते शिवसेना वाया काँग्रेस असा राहिला आहे.
पुढचं नाव आहे ते हर्षवर्धन पाटील यांचं. हर्षवर्धन पाटील हे एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारमध्ये इंदापूर मतदारसंघात अपक्ष निवडून आले होते. तर दोन हजार नऊ मध्ये ते काँग्रेसच्या तिकिटावर आमदार झाले. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी काँग्रेस सोडली व भाजपमध्ये सामील झाले. पुढे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी भाजप सोडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. तर मंडळी, हे आहेत महाराष्ट्रातील असे काही नेते ज्यांचा पक्ष बदलाचा इतिहास आहे. मात्र या नेत्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते आपला नेता हाती जो झेंडा घेईल त्या पक्षाचे निष्ठेने काम करत असतात. त्यामुळे आजच्या राजकारणात नेते जास्त निष्ठावंत आहेत की कार्यकर्ते याबाबत आणि पक्ष बदलाचा इतिहास असलेल्या महाराष्ट्रातील दिग्गज नेत्यांच्या संदर्भात तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मुद्द्याचं बोला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.